महत्वाची गोष्ट तर आम्हाला योगदान भेटलं ठमके साहेबाकडून, त्यांचा मी आमच्या कमिटीतर्फे आणि मी आभार, आम्ही आम्ही सर्वच्या कमिटी आभारी आहे आणि आमच्या माध्यमातून आमचा कार्यक्रम संपलेला आहे असं जाहीर करतो आणि याचा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम यांच्या महाबोधीच्या.
अगदी दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाचं मी आभार आभार प्रदर्शन करणार आहे. सर्वप्रथम या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीस चौतीसावी जयंती जी आहे ती अतिशय साध्या पद्धतीने होणार होती, परंतु माझे परममित्र बौद्धोपासक राजा तामगाडगे यांच्या माध्यमातून आणि आदरणीय या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय प्रशांत ठमके सर यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर सूर्यकांत ताडेवाड साहेब यांच्या माध्यमातून या नाटकाचा आम्हाला पाहण्याचा योग मिळालेला आहे. मी सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो. अतिशय कमी वेळामध्ये म्हणजे जवळपास तीन एप्रिलला या नाटकाचा आमच्या आमच्याकडे एक निरोप आला. मग आम्ही असा विचार केला की म्हणजे सात दिवसात करायचं काय, एकतर पैशाचं आमच्याकडे त्या, त्या पद्धतीनं नियोजन नव्हतं आणि अगदी साधी साध्या पद्धतीनं आम्ही जयंती करणार होतो, परंतु सात दिवसामध्ये करायचं काय, परंतु हे तीन लोक आमच्या पाठीशी होते आणि मग आम्ही थोडीशी त्या ठिकाणी बा हे आता महान हे नाटक या ठिकाणी करायचंच असं आम्ही ठरवलं. ग्रुप तयार केला, तसं बौद्धोपासकांकडे आम्ही विनंती केली आणि बौद्धोपासकांनी आम्हाला भरभरून त्या ठिकाणी आर्थिक मदत केलेली आहे. हे तीन लोक आमच्या पाठीशी होतेच आणि डोळ्याचे पारणे फेडणारा हा नाटकाचा प्रयोग या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला. सुरुवातीला असं वाटत होतं की काय आहे काय नाही, परंतु आज खरं खरोखरच म्हणजे जवळपास दोन तास कसे गेले हे आपल्याला कळालेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काही जीवन संघर्ष आहे, संगम शरणम गच्छामी या नाटकाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. मी माझा परममित्र राजा तामगाडगे सर, प्रशांत ठमके सर आणि डो ताडेवाड सर या तिघांनाही मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर आमची जी काही या ठिकाणी तालुका कमिटी आहे ती अहोरात्र आम्ही ज जितकं होईल तितकं आम्ही गाव भेटी दिल्या, पॉम्पलेट काढलो, प्रचार प्रसार केला आणि त्याचबरोबर निसर्गाने सुद्धा या दिवशी आपल्याला साथ दिलेली आहे. परंतु आपल्या मनामध्ये काही खुमखुमी असेल की आम्हाला सांगितलं नाही किंवा अचानक नाटक, सातच दिवस होते आमच्याकडे, आम्ही जेवढं होईल तेवढं रात्रंदिवस प्रयत्न केला, लोकांना त्याची प्रसिद्धी दिली, पॉम्पलेटच्या माध्यमातून कळवलं, मोबाईलच्या माध्यमातून कळवलं, हे आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि हा महान नाटकाचा प्रयोग या ठिकाणी यशस्वी झाला. त्याबद्दल मी या ठिकाणी सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेले सर्व बौद्धोपासक त्यांचे मी आभार मानतो आणि या कार्यक्रमाचे हा कार्यक्रम या ठिकाणी संपला.
त्याचबरोबर या कार्यक्रमाचं ज्यांनी संरक्षण केलं अशा आमची समता सैनिक दल, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे जे काही कर्मचारी आहे त्यांचाही मी आभार मानतो. त्याचबरोबर या ही जी म्युझिक सिस्टम आहे त्यांनी या ठिकाणी अतिशय कमी वेळ कमी वेळामध्ये हे सर्व त्याचं आयोजन केलं, त्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर या महानाटकातील जे काही कलावंत आहेत त्यांना सर्वप्रथम मी मानाचा मुजरा करतो. एका कलावंताला एका कलावंताची ओळख होते. मी सुद्धा एक त्याच्यातलाच एक छोटासा कलावंत आहे. शाळेमध्ये माझे वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. अतिशय कमी वेळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवन संघर्ष त्यांनी या ठिकाणी सादर केला. सोपी गोष्ट नाही. त्यांना ते ते ऍक्टिंग, ते शब्द आणि त्या पद्धतीने ते हावभाव करणं हे सोपं नाही. त्या पद्धतीने त्यांनी ते केलेलं आहे. जवळपास आठशे वा प्रयोग या ठिकाणी झालेला आहे. त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी जे पत्र पत्रकार बांधव या ठिकाणी लाभलेले आहेत त्यांचे मी आभार व्यक्त करतो. हे सर्व बौद्ध उपासक या ठिकाणी आपला वेळातला वेळ काढून आले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर उत्तम कानिंदे सर आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय बहारदार असं आपल्या गोड अशा आवाजामध्ये त्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे जिल्हानी भाई कधी एका फोनवर या ठिकाणी येतात, आयोजन करतात, त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर आमचे जे काही बौद्ध